राम राम मंडळी, मी आता आलोय मारुती रायांचं दर्शन घ्यायला. मारुती रायांचं दर्शन घेतल्यावर शनी महाराज, भोले शंकर म्हणजेच महादेव, मग त्याच्यानंतर घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन. दर्शन घेऊन झाल्यावर मी आलो आपल्या दुकानाकडे. गोंदेश्वर दूध सिन्नर यांची गाडी आपल्या दुकानासमोर उभी होती. एवढं बोलता बोलता घरी पोहोचलो. घरी आल्यावर पाहिलं एक छोटा लाल ट्रॅक्टर आपल्या इथे येऊन उभा होता. त्या ट्रॅक्टरच्या सीटावर आपलं काळं मांजर जाऊन बसलं. तेवढ्यात आमच्या पप्पाची गाडी आली. ते गाडीतून खाली उतरतच होते. त्यांना म्हणलो हा ट्रॅक्टरवाला आलाय. ट्रॅक्टरवाला जवळ ट्रॅक्टर सणा सणा रिवर्स घेऊ लागला तेव्हा मी त्याच्याकडे पाहिलं, अरे हा तर संदीप बेराडे. आज शनिवारचा बाजार भरला होता. मग मी बाजारात आलो. आपल्या दुकानच्या समोर कबाशावाला आहे, त्याचं माल लावायचं काम चालू होतं. मी आपली बाजारात नजर फिरवली. ये पोरग पाहत माल लावायचं दिला सोडून मोबाईल पाहत बसलं. देवटे बाबा मला म्हणते गिराईक येईल का नाही आता. ही बाई चहा प्याता प्याता माझ्याकडे पाहत होती. हा स्कूटीवाला भाऊ पाहत पाहत चालला होता. भाजीपाला तर लय मागे. लोक नुसते बाजारात रिकाम्या पिशव्या घेऊन फिरू राहिले. मी जेव्हा बाजारात नजर फिरवली तेव्हा बाजार बऱ्यापैकी चांगला भरला होता. चपलावाला भाऊ कमरावर हात ठेवून गिराईक पाहत उभा होता. बाजार जरी चांगला भरला होता तरी गिरायकाचा अजिबात पत्ता नव्हता. मी म्हणलं आता बाद झाला, आता वावरात चक्कर मारून येऊ. वावरात गेल्यावर संदीप भाऊ तिथे येईल होता. त्याला मी म्हणलं अरे काय करू राहिलाय? तो मला म्हणे थांबा हो, तुम्ही ना फक्त पाहत राहा, मी आपल्या इकडून पाहून झालं का तिकडून जाऊन पाय. तो आपला नुसता चिकटपट्ट्यावर चिकटपट्ट्या लावतो. मी त्याला म्हणलं अरे काय भानगडी? तो मला म्हणे रिकामे होल बंद करू राहिलो. तेवढे त्यांना संदीपला फोन आला. फोनवर बोलून झालं. त्याला मी म्हणलं अरे सोयाबीनचं बी टाक याच्यामध्ये. तो मला म्हणतोय काय टाकू राहिलो ना लगे. सोयाबीनचं बी टाकून झाल्यावर त्यांनी झाकण पॅक केलं, ट्रॅक्टर चालू केला आणि निघाला बारा बारा. मित्रांनो व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो श्री स्वामी समर्थ.